त्रास देणाऱ्या अपमान करणाऱ्या लोकांना हँडल करण्याचे आठ प्रभावी मार्ग एक स्वतःचं वागणं तपासून पहा कधीकधी असं वाटतं की आपल्या सभोवताली असलेल्या सर्व व्यक्ती आपल्याला त्रास देत आहेत ते आपल्याला समजून घेत नाहीत मानसिक छळ करतात पण वस्तुस्थिती यापेक्षा वेगळी असू शकते जेव्हा तुम्ही इतरांकडे एक बोट दाखवता तेव्हा बाकीची बोटं तुमच्याकडे वळलेली असतात त्यामुळे स्वतःचं वागणं नीट तपासून पहा आपण काही चुकतो का हे शोधायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा काही व्यक्तींना इतरांचं साधं बोलणं पण खटकतं चेष्टा मस्करी केलेली चालत नाही मग दुसऱ्या कोणी सहज गमतीने केलेली शाब्दिक कोटी ते अति गांभीर्याने घेतात अशा व्यक्तींना समाजात मिळून मिसळून राहता येत नाही सतत कोणीतरी आपला अपमान करत आहे असं त्यांना वाटतं अतिभावना प्रधान स्वभाव घातक ठरतो त्यामुळे आयुष्यात फार गंभीरपणे वावरू नये इतरांकडे थोडं दुर्लक्ष करणं पण जमलं पाहिजे त्याचप्रमाणे अति अहंकारसुद्धा काही उपयोगाचा नाही त्यामुळे आपण सर्वांपेक्षा वरचढ आहोत अशी भावना निर्माण होते आणि मग इतरांशी जुळवून घेणे कठीण होतं हे असं आपल्या बाबतीत होतंय का हे आधीपासून पहा मधल्या कमतरता जाणून घेतल्या पाहिजेत मनुष्याचा स्वभाव असा असतो की इतरांचे दुर्गुण आपल्याला चटकन नजरेत भरतात पण स्वतःच्या उणीवा मात्र दिसत नाही पण प्रत्येक मनुष्यात काही ना काही कमी असणारच आहे त्याचा स्वीकार करणे व ते दोष दूर करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणे आणि आपले व्यक्तिमत्व सतत सुधारत राहणे हेच खरे माणूसपणाचे लक्षण आहे दोन स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा देऊ नका नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात मना कटुता संताप निराशा निर्माण करते दररोज ही माणसे अवतीभोवती आली की या भावना अजूनच घट्ट मूळ धरतात मग आपले मन नको त्या कल्पना करू लागते जे प्रसंग वास्तविक घडलेले नाही ते सुद्धा मनात खेळ करू लागतात त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असे उत्तर देईन तिचा सुद्धा असा अपमान करेन हे विचार घोळत राहतात आणि मग मन आपलं जसं वळवू तसं वळतं जे खाद्य मनाला देऊ त्यावर ते त्याचं पोषण होतं मग जर सतत नकारात्मक माणसांचा विचार केला तर मनात तशाच भावना उत्पन्न होतात त्यामुळे आपल्यावर सतत एक प्रकारचा मानसिक तणाव राहतो यामुळे लवकर थकवा जाणवणे कामात लक्ष न लागणे चंचलता झोप न लागणे चिडचिड अशा अनेक समस्या निर्माण होतात म्हणून स्वतःच्या मनात त्या कल्पनांना थारा देऊ नका यासाठी उत्तम उपाय म्हणजे या सर्व गोष्टींच्या मुळावर घाव घालणे म्हणजे काय करायचं तर ज्या क्षणी तुमचं मन या विक्षिप्त माणसाच्या वागण्याचा विचार करून एखादा काल्पनिक प्रसंग रंगवणे सुरू करेल त्या क्षणी मनाला रोखायचं त्याला पुढे जाऊ द्यायचं नाही त्याचा मार्ग वळवून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे न्यायचा संगीत वाचन व्यायाम किंवा नवीन स्किल शिकणे यात मनाला गुंतवणं कधीही चांगलं त्यामुळे मनावरचा ताण तर कमी होईलच पण कल्पनेतील भूत तुमच्या मेंदूचा भुगा करणार नाही म्हणून आपल्याला जेव्हा तिरसट माणसांसोबत राहावं लागतं तेव्हा चांगले छंद जोपासणं खूप गरजेचं असतं तीन तापदायक माणसांना धन्यवाद द्या तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या माणसांना का थँक्स म्हणायचं तर थोडा खोलवर विचार करा जी माणसं आपल्या साध्या वागण्या बोलण्यातून इतरांना सतत छळत राहतात त्यांच्याकडून आपण बरंच काही शिकू शकतो त्यांच्या वर्तनामुळे आपल्याला जो त्रास होतो त्यातून हेच शिकायचं की आपण इतर कोणत्याही व्यक्तीशी असं वागायचं नाही बेतालपणे न बोलणं इतरांच्या मताचा आदर करणं दुसऱ्यांच्या भावना समजून घेणं की ती आहे हे यांच्या बोलण्यातून समजतं आपल्याला जीवनातील एवढी मोठी शिकवण दिली म्हणून आपण यांना धन्यवाद दिलेच पाहिजे थोडक्यात सांगायचं तर ही माणसं आपल्याला कृतज्ञता म्हणजेच काय हे शिकवतात आणि जेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहान सहान गोष्टींबाबत कृतज्ञता वाटू लागते तेव्हा आपली नजर स्वच्छ होते मग कुठल्याही वाईट प्रसंगातून काय तेवढंच निवडायचं हे मनाला कळतं एकदा काही समज आली की कि कितीही तिरसट विकसित आणि लहरी व्यक्तींशी तुम्ही संवाद साधू शकता त्यांच्याशी आवश्यक तेवढं बोलून आपलं काम करू शकता कारण आता त्यांची वाईट बाजू तुमच्यासाठी एक लाईफ लेसन झालेली असते त्यांच्या वाईटपणातून धडा घेऊन तुम्ही चांगुलपणा अंगी बनवत असता म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद द्या या तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्यात मोठा हातभार लावतात उदाहरण लक्षात ठेवा आजूबाजूला इतका चिखल असतो पण कमळ काही फूल सोडून देत नाही चार स्वतःभोवती एक कुंपन घालून घ्या आपल्या मर्यादा ओळखा दुसऱ्याकडून होणारा अपमान टोमणे सहन करणं तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करणार याला पण एक मर्यादा असते उगाच वादावादी नको म्हणून काही गोष्टी आपण सहज सोडून देतो पण समोरची व्यक्ती जर ऐकतच नसेल तर या नकारात्मकतेपासून स्वतःचं संरक्षण करणं आवश्यक आहे अशा वेळी बाउंड्रीज या ठरवाव्या लागतात म्हणजे या ठराविक एका मर्यादेपर्यंत मी समोरच्या व्यक्तीला बोलू दे पण ज्या क्षणी तो आपलं ताळतंत्र सोडेल तेव्हा मात्र स्पष्ट शब्दात हे चुकीचं आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही याची त्याला जाणीव करून देणे यामुळे काय होतं की आपोआपच तुम्हाला व्यक्ती एका अंतरावर राहते त्याची शब्द कृती याने तुम्ही घायाळ का होता कारण या माणसांना तुम्ही स्वतःच्या मनात हृदयात जागा देता जर त्यांच्यात आणि आपल्यात भावनिक अंतर ठेवलं तर मग असे घाव तुम्हाला जखमीच करत नाहीत विक्सिप्त माणसे जर तुमची मित्रमंडळी किंवा दूरचे नातेवाईक यापैकी असतील तर तुम्ही शारीरिक अंतर सुद्धा ठेवू शकता म्हणजेच त्यांनी दिलेले आमंत्रण नम्रपणे टाळणे किंवा एखाद्या ठिकाणी ते येणार असतील त्यावेळी आपण त्या ठिकाणी न जाणे असे उपाय तुम्ही करू शकता पण खरी कसोटी असते की ज्यावेळी अशी तिरसट माणसं तुमच्या अगदी जवळच्या नात्यात किंवा घरातच असतात अशावेळी त्यांच्यापासून शरीराने दूर निघून जाणं शक्य नसतं पण आपला मानसिक छळ न होऊ देणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं असतं अशावेळी मानसिकरित्या तुम्ही त्यांच्याशी अंतर ठेवून वागू शकता म्हणजे गरजे इतका संवाद ठेवणे त्यांच्याकडून मदतीची कौतुकाची अपेक्षा न ठेवणे त्यांनी जरी कोणत्याही विषयावर बोलणे सुरू केले तरी आपले मत किंवा सल्ला न देणे फक्त हो नाही बरं अशा थोडक्यात शब्दात बोलणे किंवा आटोपते घेणे यामुळे हळूहळू त्यांनाही कळेल की एका ठराविक मर्यादे पलीकडे तुम्ही त्यांना आपल्या आयुष्यात येऊ देत नाही आहात आणि मग कदाचित ते तुम्हाला त्रास देणे थांबवतील दुसरी शक्यता अशी आहे की दाद देत नाही हे लक्षात आल्यावर सतत तुमच्याशी बोलण्याचा मुद्दामहून प्रयत्न करतील पण आता तुमच्या मनात एक लक्ष्मण रेषा आखलेलीच आहे त्यामुळे कोणत्याही तापदायक व्यक्तीला तुम्ही ती पार करू देणारच नाही आपलं संरक्षण करतात त्याचा वापर कसा करायचा हे सरावाने जमतं जी व्यक्ती आपल्या भावनांशी खेळते तिच्यासमोर मनाची पाठी अगदी कोरी ठेवायची किंवा मनाचा दगड करूनच तिच्यासमोर जायचं हे कुंपण आपण तयार करत असतो त्यामुळे आपलं संरक्षण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसं होईल हे आपणच आपलं पाहायचं असतं पाच या लोकांशी आपला आनंद यश शेअर करू नये असं तोंडावर तर अभिनंदन करतील आणि कसं या आनंदाला विरजन लावायचं याची तयारी करतील ही माणसं प्रतिमा जागरूक असतात बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात तेव्हा चार लोकांमध्ये मुद्दाम होऊन ते आपल्याशी चांगलं बोलतात सर्वात महत्वाचे उगीच त्याला सहन करायची गरज नाही हे लोक ठरवून येतात एक टार्गेट घेऊन की ह्या माणसाला आपल्याला मनातून कसेही करून अस्थिर करायचं आहे यावेळेस त्याच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा महत्वाचे काम आहे ते दाखवले पाहिजे ही माणसं समोर आल्यावर डोक्याचं आणि मनाचं दार लावून घ्यायचं जेणेकरून तो जे काही निरर्थक बोलेल ते डोक्यात मनात न जाता डस्टबिनमध्ये जाईल सहा स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या लोकांशी शेअर करू नये आज आपल्या जवळचा आहे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के त्याचा गैरवापर करेल आपल्या जवळच्या माणसांबद्दल तर चुकणेही यांच्या जवळ सांगू नये कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान जमते यांना एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याबद्दल काही बोलू नये म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करायला टॉपिक कमी होतो यांच्याशी कधीही नजर चुकून बोलू नये त्यांचा गैरसमज होतो की त्यांना आपण घाबरतोय हे त्यांना कुठे माहिती आहे की आपले डोळे त्यांना तिरस्कार करतात म्हणून बघत नाहीत ही माणसं आपल्याला काही बोलल्यावर काही जोक ऐकल्यासारखं दाखवतात मग जरीही तुम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल तरीही कुठल्या अडचणीत असलो तरीही त्यांच्या समोर सर्व ओके दाखवावं त्यांना समजलं की आपण कुठल्या त्रासात आहोत मग तर बस लोहा गरम आहे हतोडा मार दे असं होतं सात लहरी माणसावर टीका करणे बंद करा तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढे महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टीचा विचार करण्यात खर्च होईल तुम्हाला ज्यांच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तींचा सतत विचार करू नका कारण मणी वसे तसे स्वप्नी दिसे त्याचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधणार नाही तेच तेच विचार पीछा पुरवतील याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होईल जेव्हा अशी माणसे भेटतात ना तेव्हा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे आपल्या मनात एक प्रकारचं वादळ सुरू असतं आणि या सगळ्या त्रासदायक भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हाला वाटतं म्हणून तुम्ही सतत त्या व्यक्तीने तुमच्याशी केलेले अयोग्य वर्तन तुमच्यावर झालेला अन्याय आणि झालेल्या मानसिक कोंडमारा इतरांना सांगता यामागे इतरांकडून आपण कसे योग्य आहोत यावर शिक्कामोर्तब करून घेणे ही सुद्धा एक इच्छा असू शकते आठ सर्वप्रथम त्यांना टाळू नका टाळून टाळून किती टाळणार कधी ना कधी सामोरे जावेच लागेल ही माणसं जे काही सांगणार आहेत ते ऐकण्याच्या आधी स्वतःला सांगून ठेवावे की शंभर टक्के हा आपल्याला काहीतरी तणाव येईल असंच बोलणार आहे किंवा सांगणार आहे त्यानंतर तो बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजावलं होतं ते आठवावं वा की वाटलंच होतं मला हा असं काहीतरी बोलणार तो स्वतः काहीही सांगू दे किंवा विचारू दे आपण मात्र यांच्याशी एका शब्दातच कम्युनिकेशन ठेवायचं जसं की हो बरोबर अच्छा चालेल बरं ठीक आहे अशा प्रकारे याचा फायदा असा की कुंत्रा भुंकून भुंकून किती भुंकेल थकल्यावर शांत बसेल तो जे काही सांगतोय ते उत्सुकता दाखवू नये आपण कमी इंटरेस्ट घेतला तर त्याचं बोलणं आपोआपच कमी होतं मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावं तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवत तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना मित्रांनो आजचे हे विचार तुम्हाला आवडले असतील आणि तुम्हाला पटले असतील तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद मंडळी